लसूण लय महाग झाला, उतरायला पाहिजे लसूणात.
लसूण
यायचं नाही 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 नाही.
लसूणचे भाव कधी उतरतात काय नाही.
लसूणचे भावना उतरत. पागलानू पागलानू, गप तू पागलानू,
आपण काय बोलत या अबू तू?
उलट पालट बोलते ती.
हम्म, तू तू म्हणते ते, तिला बोलता येत नाही ते.
काय पाहिजे तुला? काय टाकले टाकलो हंडू.
मेथीची भाजी किती गड्ड्या द्या? तीन गड्ड्या का चार?
दोन गड्डे आहेत मोठे मोठाले. अजून त्यातली तर ठेवली मी एक टोपात काढून ठेवली.
चांगलं म्हणून
दहा रुपयाला एक
सरक बाळ.
दहा रुपयाला एक पवडून आणले ना मग
अरे नाही, त्या गोडवांच्या तिथं तिथं टेम्पो आला होता.
सगळीकडे दहा दहा रुपयाला चालत. ते ते कसं खाते बघ ते.
तिथं पंधरा रुपयाला,
ए बाळा, ते कच्ची भाजी ती. म्हणलं को कोथिंबीर लय मोठी, म्हणलं कोथिंबीर वड्या करता येईल.
ती पंधरा रुपयाला देते. कोथिंबीरची दहा रुपयाला गड्डे.
मी पण काल दहाला आणली.
मी पण एक गड्डे आणले त्याच्या वड्या
काय करते मग?
ते तरी काय करता येईल.
हा, कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या होत्या ना आपल्याला, कधी बनवायच्या मग?
हम्म संध्याकाळी.
हा, मग रात्री काय करू माहिती, मसाले भात बनवू आणि वड्या बनवू.
हम्म
हे काय करते?
ए टाकले
काय त्यात
मिरची आणि लसूण मेथीची भाजी.
आणि टकलं बघा.
ए मला चमचा दे रे बाळा, दाखव इकडं.
तिला माग बघ काय खाते पाला,
पाला नाही ते मेथीची भाजी खायला लागली.
काय पण खाते.
तिखट आहे आता चमचा, याला हात नको लावू हा. तिखट चमच. उठ इथून लवकर, चल उठ लवकर आणू. उठ, मला भाजी बनवू दे. पकड कुठे टाकली ग ती? पकड दे मला, फुकणी पण दे.
ती वाटी ठेव पहिली बाजूला.
Thank you. थांबा,
दोन्ही पण दिलं का नाही तिने, हुशार आहे ती तशी.
हुशार आहे माझा टकलू.
अनुडू काय ग बच्चू,
तू दरवाजा नाही मग तुम्ही आंघोळ कसं करताय?
लावला कुणी दरवाजा?
दारूचं लावलं.
कोण नाही का मग सगळं
इकडे आणू बाजूला चल.
बाजूला सरक तू, बाजूला सरक, इथं माझा मदत करू नको अजिबात.
चल तेल उडन. ये बाबडू, आप मम्मीचा फोन आण जा, मम्माचा फोन आण. कुठे बाबा मम्माचा फोन?
उद्या मोबाईल माझा काढून चार्जिंगला लावलेला आहे.
जा मम्माचा मोबाईल आण.
गरम करून ठेवलाय. जोपर्यंत तोंड नाही धुत तोपर्यंत काय नाही.
मम्माचा फोन आण ना, मम्माचा फोन जा. काय टाकले
हे बघ चिमटा कुठे
तर तिला माहिती नाही, दिले सगळे आणून तुला ते बघ.
नाही दिलं, हे चिमटा आहे. काय मोबाईल वरती वाटतं माझा.
वर आहे मोबाईल, वर उडी मार जा, उडी मार,
उडी मार म्हणलं ती उडी बघ कशी मारते. अयो
उडी मार आणू. काय केलं रे अक्का धुवा धुवा. काय उडी मार ना बब्बू, उडी मार ना, तुला भारी उडी मारतो, मार ना.
मिरची टाकते मी. हे बघ काय लागलं इथं अंगावर उडल.
ए अंगा वाटल्यावर सांगते काय उडल्यावर तू गँग गेलेली ते तू करत
<laughs> काय गँग गेली आता मी सांगते ना, वत वत्तानी सांगितलं अंगावर उड.
नाही. वाचलं वाचलं सांगते उडून, वात पाडल्यावर सांगते त्यात.
मिरची लसूण टाकलं आता ते चांगलं झालं.
तेरे नजर के सामने या के साथ.
लसूण लय महाग झाला, उतरायला पाहिजे लसूण आता.
लसूण
यायचं नाही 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 नाही.
लसूणचे भाव कधी उतरतात काय नाही.
लसूणचे भावना उतरत.
शंभर रुपये.
तिकडे पुण्याला चांगलं होतं मम्मी बाबा, पुण्याला दरवेळेस येतात लसूणवाले.
एकदा घेऊन ठेवला ना अर्धा किलो
आहे येते टेम्पो विम्पो पण पण इकडं आपल्या इकडं नाही येते भाजीवाली येऊ द्या देत नाही कोणाला.
येऊ देत नाही.
हम्म ती लगेच भांडणं करते.
अरे आले तरी तीच घेऊन ठेवत असेल तिच्याकडं.
ती नाही, ती थांबूच नाही ती तिथं.
ती तिकून स्वस्त मध्ये आणत असेल, इथं किती महाग, वीस रुपयाला गड्डी विकते ती, म्हणजे दहा रुपये काढते एका गड्डी माग. ए सर ते तिखट आहे ते
भाजीचा टेम्पो विम्पो आला माग आला होता ना, काठी घेऊन त्या माग लागली होती.
तिकडं असं थोडी असतं.
पप्पा काठी घेऊन हिंडत होता. म्हणलं बघू दे कोण हे करते ते.
कोण काय म्हणला?
पप्पा बघू दे मला कोण अडवतोय ते.
मग काय झालं?
आणि मग ते जाईल ते पप्पांनी भाजी भाजी टाकली. पप्पा किती वर्ष टाकाय
पप्पाला काय नाही बोलले?
नाही काय बोलले
पप्पांनी काय टाकलं?
भाजी म्हणलं.
दादाला कोण नाही म्हणलं ते बळच करायचं.
हम्म. जे नको करू म्हणलं ते मुद्दाम केलं तुझं.
अनु
ए अनु कुठे अनु?
काय करती?
आणि तुला हानू,
तिला म्हणलं ना अनु कुठे बा बा
तिला काय खाल्लं म्हणलं तरी म्हणते बा. बा शिवाय काय येतच नाही तिला.
अनु तू काय खाल्लं? भाजी?
भाज्या
भज्या कुठं कोणी केली ती भाजी? हा काय
मीठ टाकलं की त्यात?
नाही टाकायचं.
भजू
किती बडबड करती, किती बडबड करती तू.
हे टकलू, भजू टकलू, अनु टकलू, हे अनु टकलू, इकडे बघ ना एकदा.
अनु मूर्ख आहे.
अनु इकडे बघ की, अनु इकडे बघ ना. अनु पावडर काय लावला आहे?
लावू तर देते का ती पावडर नीट तोंडाला? डाळ टाकते भाजीला.
डाळ कोणती? मुगाची डाळ आहे नाही,
हम्म
मला कसं माहिती? मला माहिती.
तू आचारी आहे ना.
हम्म काय
हम्म. तिखट टाक
तिथे टाक बघू, खाली टाक, ते टाक.
नीट.
एक
ए सर घाण पाणी दे.
पाण्यात हात नको घालू रे पोरगे येडे.
किती माती होती त्या भाजीमध्ये.
हम्म तेरे बगैर जीना.
तेल आहे ते, तेल तेल.
तेरे बगर जी आता कधी शिजणार का आम्ही?
येऊ नको.
अनुडे, हे अनुडे,
हा. चल पप्पा चालला.
डाळ कमी टाकली वाटतं तू ना?
चल तिकडे काढते.
हम्म.
डाळ का कमी टाकली का?
थोडीशीच भाजी करायची होती ना, थोडीशीच भिजव घातली होती.
चल
झाकून ठेवते त्याच्यावर जरा, आता डाळ शिजली तर.
चला. अगं तू नको हात घाल, चल चल तिकडे जायचं आपल्याला.
पोरगी काही नीट आणि आंघोळ करू देत नाही.
चला ना.
पोरगी कोणाची? कोणाचं पोरग आहे रे?
कोणाचा टकलू येऊ
शिजल्यावर बघू हा ना,
सरक रे टाकल्या.
शिजल्यावर बघू. Okay, cut cut roll camera action.
चहा गरम कर मम्मी, जा करून चहा पिऊ.
तर आपली भाजी झालेली आहे आता, बघूयात आपण.
हा
थोडीच बनवली फक्त डब्यापुरती मम्मीच्या आणि न्यूसाठी. ठीक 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 ठीक.
लय बाबा धुपून झाले.
मस्त आली भाजी मम्मी.
हम्म. आणून काय केलं बघू, चला
चल भाजी ठेवू उतरून.
भात ठेवतो.
तो वाला नाही बोलतो नाही, तो दुसरा वाला बोलतोय
काय
कॉल अप करा म्हणून. <laughs>
हा का?
काय करतो अनुने काय माहिती.
काय केलं अनुनी?
अनु
बाबो कशाला काढलं तू राडा यो? हा काय आलं?
धर.
चांगली तर पॅन्ट आहे ती, ती घालायची का? मारू का मारू? आत्ताच कपडे घडी घालून ठेवलेले ना तुझे मी.
हे अनु काय करते का तू?
राहू दे आता असंच. ब्लाऊज कुठून घालायचे?
ती कपडे घालायची तुला, ती पॅन्ट घालायची? कोणी घेतली ती पॅन्ट? तिथून घेतली. कोणी घेतली विचारलं त्याला, कुठून घेतली नाही विचारलं.
घाला.
काय घाला
नाही पॅन्ट घाला म्हणलं.
शेकू आणलं.
तुमचं ब्लाऊज आहे ते
ते घालते त्याच्या हाताने, हुशार आहे ते.
मोठ्या आईला तिथं पण माहिती.
काय?
तिला पॅन्ट घाल ना.
ए, इकडे पॅन्ट घालते तुला. माझा बाय. अगं ती नको घालू, मोठी पॅन्ट तुला नाही येत बसत ती.
बसते ती तिला. ती पण मोठी झाली आता.
घाल पॅन्ट घाल म्हणले, मला नको चिटकू बोलली.
अनु अनु
अगं पडशील. बघितलं का?
पळते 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 ती नुसती.
इकडे ये. चांगली पॅन्ट काढली आणि पॅन्ट घातली पोरीनं. काय बाबा
ती पण चांगली आहे की. बघू पॅन्ट चांगली आहे ना, दाखव दाखव पप्पाला. अयो खिचे पण आहे बाबू, मागून पण खिचा आहे.
गरम व्हायला लागले बाबा आज.
खिसा खिसा बघते ती बघते. चॉकलेट कुठे? पैसे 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 दे तिथे पैसे आहेत.
आरती तर येणार आहे का उद्या?
आरती आणले.
पैसे नाही म्हणते. इथला स्टीलचा डबा कुठे आहे?
घासायला असेल भांड्या
घासले मी डबे घासून आणते तिकडून, त्यात साखर आहे.
घासलेल्याच. साखर भरली की मी.
मग घासा घाल टाकलाय.
मग साखरेचं घासायला नाही टाकायचं, गोड घेऊन जाणार का?
कशाला त्यात भाजी तर न्यायची, ते साखर थोडी चिटकते त्या डब्याला. खरकट्या पाण्यात टाकलाय.
घासून ठुलेला आहे, घासायचं नाहीये.
कुठे आहे?
भांड्यात असन. काय कुठं जायचं तुला?
अरे तनु, नाश्ता करून घे.
अनु अनु धर हिला, धर धर बाबू.
लय मस्ती करायला लागली का तू आता? वरती बसवतली तिथून घसरगुंडी खेळायला लागली.
जा तिथं. बाय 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 नू.
चल.
भाजी झाली आपली, तुमच्याकडे नादाला लागत बसू, मला भूक लागली.
अरे तिनं सगळे एका पाडले खाली. इथं काहीतरी लावायला लागल.
अनु काय पण मस्ती नको करू हं तू.
आणू खाऊ नको त्या.